महाराष्ट्रातली जनता ज्या क्षणाची वाट पाहत होती, आज तो क्षण समीप आलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या भल्याकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता, मराठी माणसाच्या उत्कर्षाकरता आणि मराठी माणसाचा स्वाभिमान असाच टिकवून ठेवण्याकरता अख्खं ठाकरे कुटुंब एकत्र यावं ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देण्याची ताकद आजही ठाकरेंमध्ये आहे आणि आजही ठाकरे ब्रँड हा जसा ते तसा आहे. त्यांना कधी चांगलं बोलता येत नाही, वाईट काही जण विघ्न संतोषी असतात. हा तर करंट आहे, एकदम करंट आहे, विघ्न संतोषी करंट आहे. कधी चांगलं ज्यांच्या तोंडामध्ये येत नाही ते त्यांना शोभून दिसत नाही, अशावरती बोलण्याची माझी इच्छा नाही. आपण वाट पाहू ना, आज त्याची झलक आपल्याला पाहायला मिळेल असं मला वाटते. आणि मनोमिलन हे जे काय मराठी माणसाच्या उत्कर्षाकरता असेल, महाराष्ट्राच्या भल्याकरता असेल, दोघांनी जाहीर केलेलं आहे की आपापसातले मतभेद मिटवून आम्ही महाराष्ट्राच्या हिताकरता लढत राहू.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.